देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या सभेपूर्वीच यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी नेत्यांची धरपकड सुरू करण्यात आली आहे. शेतकरी वारकरी संघटनेचे अध्यक्ष सिकंदर शहा यांना आज सकाळीच त्यांच्या कळंब चौक परिसरातील घरातून ताब्यात घेतले. 2 दिवसांपूर्वीच सिकंदर शहा यांनी नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केली होती. कुठलीच टीका सहन होत नसल्यामुळे मोदी सरकार दडपशाही करीत असून कामाचा जबाब विचारल्यास मोदी सरकारची मुस्कटदाबीची गॅरंटी मिळत असल्याची टीका सिकंदर शहा यांनी केली आहे. शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करण्याचे आमिष दाखवून नरेंद्र मोदी सत्तेत आले. आज मात्र देशातील शेतकऱ्यांची विदारक परिस्थिती असून शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करायचे सोडून त्यांचे उत्पन्न अर्धे करून टाकले आहे. त्यामुळे दिनांक 28 फेब्रुवारी रोजी यवतमाळला येणारे प्रधानमंत्री शेतकऱ्यांना तोंड कसे दाखवू शकतात, असा तिखट प्रश्न शेतकरी नेते सिकंदर शहा यांनी उपस्थित केला होता. विशेष म्हणजे सभास्थळी जाऊन कुठलेच आंदोलन करणार नाही असे स्पष्ट केलेले असतानाही पोलिसांनी आज त्यांना स्थानबद्ध केले. मात्र त्यांचीही धरपकड केल्या जात असल्याने शेतकरी नेते सिकंदर शहा यांनी रोष व्यक्त केला आहे. maharashtra TV 24 साठी अक्रम दिवान, यवतमाळ.
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस. इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा mains.
Coat suit, sherwani, Indo Western, kurta pajama and shirt pant की wide range. Krishna Men's Ethnic Wear, Nanga Putla Chowk, Gandhi Bagh, Nagpur.